भाऊ, किती आणले बैल आज?
हा, पाच आणले भाऊ.
पाच आणले का?
हो.
हे जोडी कसं काय दादाला?
ये सहा सहा हात भाऊ.
सहा सहा कामाला चालू.
चालू चालू.
मग काय किंमत सांगायची जोडीची?
याचे 48 सांगितले भाऊ, कमी जास्त होईल व्यवहार.
48 किंमत सांगायला नाही, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो भाऊ, कामाच्या खात्री.
कामा किंमत खात्री. बरं, हे गोरं आवडतात आहे का?
या दादा भाऊ.
याची किंमत काय सांगायची?
याचे 24.
24,000 नाही का?
हो.
बरं, हे जोडी दादा?
याचे 52 सांगितले. अवधात दोन दात.
अवधात दोन दात.
हो, चालू कामाला चालू.
कामाला लावले? कामाला लावलेले.
सकड्या फेकड्या लावले भाऊ, गाडीला लावले, फक्त अवतार लावले ना.
शेकड्याला गाडी लावलेली. बरं, किंमत काय म्हणले? 52.
त्याचे 52.
बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
7083342055.
7083342055.
55.
बरं, ठीक आहे.
नूरभाई वनवारला.
नुरूभाई बनवारला नाही का? ठीक आहे भाऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज जोड्या किती आणल्या आज?
आज आहे तर पाच जोडे.
पाच जोड्या नाही? हे गोरे कसं काय दादी?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला लावले का?
लावून घ्या पक्के, वखराला गाडीला कायला जिंकून घे.
बरं बरं, काय किंमत सांगायची या जोडीची?
यायचे 75 सांगायचे.
75 सांगायची. 75 किंमत सांगायला नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
बरं, ही समोरची जोडी दादा?
ते 4 दात 6 दात.
चार दात सहा दात.
हो, कामाला लावले.
कामाला लावले का? बरं बरं, याची किंमत दादा?
गाडीला वखराला यायचे 65,000.
65,000 किंमत सांगायची.
हो
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, हे धामणे?
ते दोन दात चार दात.
दोन दात चार दात.
हो, कामाला लावून
कामाला चालू आहे चांगले. बरं, याची किंमत मग?
यायचे 60 सांगायले.
60,000 रुपये किंमत.
हो हो
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हे एकटंच आहे का गोरं?
हो.
हे कसं काय दाती?
चार दात हे लावले, चालू आहे.
चार दात. कामाला चालू आहे. बरं, याची किंमत आहे मग?
त्याचे 32.
32,000. आणि मोठी जोडी?
चार चार दात.
चार चार दात.
हो. ये
कामा किंमत खात्री.
हा, कामाला लावून घ्या गाडीला वखराला.
कामा गिमाला चांगले आता का कोण्या कामाला लावून घ्या त्याला.
बरं बरं, काय मारते गिरते काही?
नाही नाही, लय शव.
नाही नाही नाही, काही ना सोडा.
मग या जोडीची किंमत?
यायचे 1,30,000.
1,20,000.
30 30.
30, 1,30,000 किंमत. चार चार दात गोरे, कामाची पूर्ण खात्री नाही का?
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9921 71 9405.
9921 71 9405 मोबाईल नंबर नाही का?
हो हो. राहणार
राहणार मनस धनस धनस नाही का?
सर.
बरं, पाच जोड्या मित्रांनो मोठ्या. हे जोडी पहा मोठी एकदम. किंमत सांगता 1,30,000 रुपये या जोडीची. समोर एक चार दात गोरं.
दोन दात चार दात जोडी नाही का? हे चार चार दात, चार सहा दात आणि हे दोन दोन दात गोरी नाही का? बरं. ठीक आहे दादा मग. ठीक आहे, आले फोन तर मग पाहायचा व्यवहारात देऊन टाकचा बरोबर नाही का? बनवल्यासारखा बैल आहे मित्रांनो हा. चार दात गोरा आहे. मामा राम राम.
राम राम.
नाव काय म्हणले मामा आपलं?
विजय राठोड.
गाव कोणते?
सुदगिरणी पिंपळगाव.
बरं, जोडी मग दाताला कशी आहे आपली?
चार दात दोन दात.
हा चार दात आणि हा दोन दात नाही का?
हो.
बरं, कामागिमाचं काही विशेष नाही?
कामाची गॅरंटी.
म्हणजे काही विचारच कामच नाही, नाही का?
नाही, विचारायचं कामच नाही.
कारण बैल आकारानंच तेवढे मोठे आहे.
हो.
कामाचा काही विषयच नाही.
हो.
बरं, मारते का बैल मग?
नाही नाही, मारत नाही.
लेकरा गिकराला?
नाही, लहान लेकराचं ते कोणालाही तरी मारत नाही.
बरं, मग जोडीची किंमत मामा काय सांगायची?
सध्या आम्ही 1.5 लाख सांगायलो.
1.5 लाख किंमत सांगता नाही का?
सांगायलो, कमी जास्त होईल त्याच्यात.
समोरासमोर आले व्यवहारात तर किमतीत कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हो, होते होते. हो. हो.
बरं, सुतगिरणी पिंपळगाव.
हो.
आपलं नाव सांगून दे एकदा.
विजय राठोड.
विजय राठोड काकाची जोडी आहे हे.
हो.
काका, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
काका, नंबर कोतो तारवाळो?
9850 58 2303. बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा. हा बोला मामा, किती आणले बैल आज? आठ आहेत का? ते गोरा आपलंच आहे का? कसं काय दाता रे? अवधात. कामाला लावलं का काय?
हो, चालू आहे.
बरं, काय किंमत सांगायची?
त्याची 28 सांगायला.
28 सांगायले. समोरासमोर आला तर होईल कमी जास्त?
हो, होईल ना.
बरं, हे जोडी आहे का मग?
ही जोडी.
कशी आहे दाती?
6 दात कडदात.
हो हो, सहा दात कडदात. बरं, कामागिमाला कसे आहे मग?
पक्के.
कामाला चांगले आहे. बरं, काही मारते गिरते का मग?
नाही नाही,
मग किंमत काय सांगायची मग जोडीची?
किंमत 60 म्हणायला दिली.
60 सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हे धामणे गोरे?
हे दोन दोन दोनदा चार दात.
दोन चार.
हो.
कामाला लावलेले?
कामाला लावेल फक्त.
बरं, याची किंमत दादा?
त्याची 60च म्हणाले.
60च सांगायची नाही का? सांगायची 60, व्यवहारात आलं तर कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहार कमी जास्त होईल ना.
बरं, ही जोडी मग?
हे सहा सहा दात.
सहा सहा.
हो, याचे 70 म्हणाले.
70,000 रुपये किंमत. बरं, काही मारते गिरते काही?
नाही नाही, काहीच नाही, काही नाही.
70,000 रुपये किंमत नाही का?
हो.
आणि हे गोरे मग?
हे गोरी चार चार दात.
चार चार दात, कामाला लावलेले.
कामाला लावेल फक्त.
यायची किंमत मग?
55.
55,000 रुपये. काही मारते गिरते काही?
काहीच नाही, काही नाही.
55,000 रुपये किंमत नाही का? एकदा नंबर सांगू द्या मग आपला.
88 88 33 84 27.
88 88 33 84 27. गाव कोणतं आहे?
व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप नाही का? बरं, ठीक आहे मामा. आठ बैल आहे मामाचे, चांगले गोरे आहे कामा गिमाचे. हा मामा, राम राम. जोडी आपली आहे का? बरं, काय नाव आपलं?
बंडू रणमाले.
गाव कोणतं आहे?
अडचणी.
अडचण नाही का? दाताला कसे आहे गोरे?
हा.
गोरे म्हणलं, दाताला कसे आहे?
चार चार सहा. चार, एक चार आहे, एक सहा आहे.
चार दात, सहा दात का? कामाला चांगले आहे का?
कामाला चालू आहे.
बरं बरं, काय किंमत काय सांगा जोडीची?
किंमत 60,000.
60,000 रुपये. व्यवहारात आला तर कमी जास्त होईल?
हो, व्यवहारात आल्यावर समजा कमी जास्त करू.
बरं मामा, नंबर सांगून दे एकदा आपला.
7822093778.
78220993 778.
778.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
ठीक आहे, धन्यवाद. अवधात गोर.
बरं, काय याची काय किंमत ठेवायची?
याची 20,000.
20,000 रुपये. मोबाईल नंबर हेच आहे आपला?
हो, 78 तसं.
बरं बरं, एक गोरा आणि ही जोडी. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
भाऊ, शूटिंग करायली का? बाजारातले आहे का?
हो ना दादा. हो, <laughs> आपण कुठून आले? माहूरून आले का बैल घ्यायसाठी? काय नाव आपलं? बरं बरं बरं, आपलं वाईचा बाजार आहे जवळ. हां हां.
नमस्कार मामा.
नमस्कार.
नाव काय म्हणलं आपलं?
नामदेव पवार.
हां, जोडी दाताल कशी आहे?
2-4.
2-4.
हो.
हां, पुणे गावची आहे?
घोडीदांडा.
बरं, कामा गिमाला चांगली आहे?
हो, लावून देऊ.
मग किंमत मामा काय सांगायची?
90 सांगायला.
90 सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, नंबर सांगा एकदा आपला.
80 80.
80 80.
41 72 32.
41 72 32.
हो.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हां.
धन्यवाद.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव काय म्हणलं आपलं?
शंकर मोतीराम पवार.
बरं, गाव कोणते?
उडी टांडा.
हे गोरं दादा, मग दाती कसं आहे?
दोन दात आहे दादा.
दोन दात, कामाला लावलेलं?
हो, बैलासोबत लावलेला.
कामाला लावलेलं आहे का? मग किंमत काय सांगायची?
36,000 दादा.
36 सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होते होते.
बरं, नंबर सांगून दे एकदा.
87 99.
87 99.
85 08.
85 08.
46.
46. ठीक आहे.
हां, काय म्हणाल किंमत?
संतोष भाऊ.
आपले हात ना सहा.
सहा नाही?
हो, ते तिकडे एक सिंगापूर आहे.
सिंग पूर्ण चालू आहे का? ही जोडी आहे का थांबणी?
ही जोडी आहे.
कसं काय दादा ते?
आले तर.
दाती आले का? काय किंमत सांगायची? 65 सांगायची. कामाची गॅरंटी?
हो, हे सहा दात.
हे सहा दात का?
35 म्हणाले याचे.
35, कामाला चालू.
कामाला चालू असं.
हे?
हे बी सहा सहा.
सहा दात.
सहा सहा दोन्ही बी.
जोडी आहे का काही?
जोडीच आहे, 65 म्हणाले.
जोडीची 65. एकदा नंबर सांगून द्या आपला.
9657.
9657.
34.
34.
97 92.
97 92.
ते एक तिकडे आहे सिंग फोडायचे ते.
ते जोडीतलं आहे का का एकटा आहे?
ते सिंगलच आहे.
सिंगल आहे का? त्याची काय सांगायची किंमत?
त्याचे 35 म्हणाले.
35 नाही का?
कधीर भाईचे.
कधीर पाहिजे नाही का? जोड्या बघ कमी झाल्या आज.
त्याचे ना दुसऱ्याचे बांधले, त्याचे बैल नाही.
हो मामा, थांबा. दादा, गोरं तुमचं आहे का?
हो, आमचं.
काय नाव आहे?
रोहन गोंगोर्डे.
बरं, गोरं दादाला कसं आहे?
दाताला दोन दात, नेमके दोन दात.
कामाला लावलं का मग?
हो, कामाला चालू आहे.
काय किंमत सांगायची?
त्याचे 33,000 सांगा.
33 किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होईल.
नंबर सांगा एकदा.
70 20.
70 20.
22.
22.
74 79.
74 19.
79.
79. बरं, ठीक आहे दादा. मग मामा, काय चालू आहे?
त्याला गोरा आणले एक.
गोरं आणलं नाही? बरं, एक कुठची मुंगशी जोडी आहे?
हे मुंशीचे. मुंशीचे. नाव फाटा हाकाळून तुम्ही उभाट्या.
दाती आले काय?
हो, उभाट्या हाकाळून तुम्ही नाही हाकाळून तर तुमच्या.
दाती आले नाही का?
हो.
दाती कसे म्हणले मामा?
साधा साधा.
सहा सहा का?
हो.
बरं, कामा गिमाला चांगले आहे?
कामाला चांगले.
मारते का?
80,000 किंमत.
मारते का म्हणलं?
नाही नाही.
किंमत 80 सांगायची. बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हां,
होय हो, कमी जास्त होईल.
बरं बरं, एकदा नंबर सांगून द्या मामा आपला.
मोबाईल मोबाईल नंबर पाठ नाही.
हां,
नंबर पाठ झाले.
एखादा सांगा ना जवळचा कोणाचा. कुठले मुंगशीचे?
हो, मुंशी भिकारी म्हणून सांगून द्या.
नाव काय म्हणले?
भिकाडे.
भिकाडी नाही का? बरं बरं,
मोबाईल आहे म्हणजे आपलं तुमचा नंबर लावला तर येते याच्यात.
हां हां
भिका आडे म्हणलं तरी बस झालं, त्याला ओळखून घेतो. बारीक नाहीत का दुसरी?
बारीक बारीक
बैल दबा नाही आपल्या इकडे.
हां मामा नमस्कार. नाव काय म्हणले आपलं? गाव कोणतं? वनवारला. बरं, जोडी दाती आली का मग? कामाला कसे आहे मग? कामाला चांगली आहे. आणि काही मारते गिरते का? बरं, कामाची न मारण्याची खात्री आहे ना? बरं, किंमत काय सांगायची मामा? 70,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
नंबर जमलेत आपले.
संतोष भाऊचा.
ए ए संतू भाऊ, नंबर दे ना.
मामा नाव काय म्हणले आपलं?
विठ्ठल पंडागळे.
गाव सावंगा, दिग्रस.
सावंगा, दिग्रस.
गोरे दाती चार चार.
4-4.
कामाला चांगले आहे.
हो.
बरं, काय किंमत सांगायची?
65.
65,000 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि मोठी जोडी?
85.
85. कामाला चांगले आहे?
कामाला चालू आहे.
मारते का पण?
नाही नाही, मार्के नाही, डिग्री नाही, काही नाही.
शांत आहे.
हा, शांत आहे.
त्याची 85 किंमत सांगायची नाही का?
हो, कमी जास्त होईल यावर.
बरं, एकदा नंबर सांगून द्या मग आपला.
7972 81 55 71.
7972 81 55 71. ठीक आहे मामा. परत भाऊ किती आणल्या जोडी आज?
बैल 9.
ही जोडी कसं काय दाताला?
6 दात.
नाही काटाची
ते काटेच कडदा 6 दात.
कडदा सहा दात.
हो, कामाला चांगले.
कामाला चांगली आहे. जोडीची किंमत?
याची 85 सांगायला.
85. ही जोडी सहा सहा सहा.
हे 6. हो, कामाला चांगले.
कामाला चांगली आहे का? याची किंमत मग?
70,000 रुपये.
70,000 रुपये. हे ढवळा बैल,
हे डवळा आलेला.
याची किंमत?
याची 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हो, कामाची खात्री.
कामाची खात्री. बरं, हे ते गोरा
ते 6 दात.
सहा दात.
हो,
कामाला चांगलं आहे का?
कामाला चांगला.
आणि किंमत मग याची?
याची किंमत 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हो,
मग हे जोडी आहे का सिंगल?
ही अवदास.
अवधा जोडी आहे का?
हो,
कामाला लावली आहे काही?
कामाला लावले.
आणि किंमत काय सांगायची याची?
किंमत 60,000 रुपये.
60,000 रुपये.
हो, कमी जास्त होते.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं दादा, नंबर सांगा एकदा आपला.
90 21 51 23 04 04.
90 21 51 23 04. ठीक.
त्याने किती किंमत सांगायला लागली?
जोडीची किंमत ते 1 लाख सांगायला.
ती सांगितली 45.
बैल आहे तर आज नव्हता ते मोठं आहे पांढरे बैल. जोडी कशी आहे म्हणले दादाला?
अवधात.
अवधात. कामाला शिकवले का?
चालू आहे.
कामाला चालू आहे. किंमत काय सांगायची मग?
50,000.
50 किंमत सांगायची. समोरासमोर एवढ्यात आले तर काही होईल कमी जास्त नाही का?
समोरासमोर आले तर होईल व्यवहारात कमी जास्त.
बरं, नंबर सांगा एकदा.
9373 5466 52.
9373 5466 52. ठीक आहे, धन्यवाद.
हा आलेत ना.
काय लागलं?
हे असं हे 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 आता लगेच.
ते मारलं त्याला असं असं मारलं, बोट उमटले त्याच्यावर. काय आपल्या अंगी अंगठी दिसेल ना का? हे पाय,
आरामात आरामात.
ते 85 म्हणजे आपण 76 म्हणलो.
हा सांगा मामा.
ज्ञानेचे भाऊ दोन जोडे आणले का आज?
हो, दोन जोडी आणलं दादा.
ही कसं काय दाताला?
दोन दात.
हां,
हे नेमका खेळ करत आहे चारची.
बरं बरं.
हां, दोन दात दोन दात.
हे दोन दोन दाती, ते दोन दात ते चारचे खेळ काढले त्यांना.
हां हो,
बरं, कामाला लावले का मग?
फुल गॅरंटी दादा.
चारही गोरे कामाला बरं बरं.
चारही गोरी डायरेक्ट पेरणी करून घ्यायचे,
कामा गिमाची पूर्ण खात्री खात्री नाही का?
पूर्ण खात्री.
बरं, काय त्या जोडीची किंमत काय सांगायची मग?
या जोडीची 70.
70,000 रुपये.
हो, द्याचे त्याच्यात कम करू.
हां हां,
या जोडीची 60.
60,000.
हो, याच्यात पण कम करू.
बरं बरं. जे किंमत सांगितल्या दादा ना 70,000 रुपये आणि या जोडीचे 60,000 रुपये, तर किमतीत कमी जास्त केल्या जाईल. जोड्या पहा, कामाची पूर्ण खात्री देता येत दादा, म्हणजे तुम्ही पेरणीला बैल लावू शकता नाही का?
हो, फेरणी डायरेक्ट.
बरं दादा, नंबर सांगा एकदा.
96 99 24 75 94.
96 99 24 75 94. ठीक आहे दादा, धन्यवाद. हां,
हा.
ए उभा राहा रे. मोबाईल सेट.
हा काढा तुला.
मोबाईल सेटला घे जा.
मामा, जोडी आपली का?
हो.
कसं काय, दाती आली का?
कडदात.
कडदात.
हो.
कामा गिमाला?
एक नंबर, कुठेही लावून घे.
बरं, काय मारती गिरती का मग?
नाही मारत.
काय किंमत सांगायची जोडीची?
1.60.
1,60,000 रुपये.
दादाला घ्या.
हो, मग जोडी किंमत होईल कमी जास्त व्यवहारात नाही?
हो, किंमत होईल.
कमी कमी जास्त होऊ शकते.
बरं बरं, मग मामा मोबाईल नंबर?
95 79 42 09 42.
95 79 42 09 42.
असं ते.
गाव कोणतं आहे?
काटखेडा.
काटखेडा नाही का?
तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. चारायची गरज नाही, फक्त सोडून द्यायचं.
डायरेक्ट पहाटीत लोकांचं.
पलाटी खात नाही, सोयाबीन खात नाही, काहीच नाही. पाणी काढून द्यायचं.
ठीक आहे.
आतापर्यंत त्याला चाललं नाही.
हां.
सोडून द्यायचं दवा त्याच्या याच्यावर ऑटोमॅटिक खाऊ शकतो ते.
हां.
चारायची गरज नाही, एक बी माणूस लागत नाही. आपलं काम झालं, त्याला दवा सोडून द्यायचं, जगून त्या घरी येऊ शकते.